नवी मुंबई महानगरपालिकेची पहिलीच महासभा मोठी विस्फोटक होण्याची शक्यता आहे, कारण आमदार manda mhatre यांचा ड्रीम प्रकल्प असलेल्या बेलापूर येथील प्रस्तावित शासकीय सुपर स्पेशालिटी रुग्णालयासाठी प्रस्तावित जागेत फेरबदल अथवा सदर प्रकल्प रद्द करण्यासंबंधीचा ठराव पहिल्याच महासभेत मांडला जाणार आहे. हा वाद नेमका काय आहे, पाहूयात हा रिपोर्ट. वनमंत्री ganesh naik आणि आमदार manda mhatre यांच्यातील वैर आता नवी मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहात पाहायला मिळणार आहे. मनपाच्या पहिल्याच महासभेत आमदार manda mhatre यांचा ड्रीम प्रकल्प असलेल्या बेलापूर येथील प्रस्तावित शासकीय सुपर स्पेशालिटी रुग्णालयासाठी प्रस्तावित जागेत फेरबदल अथवा सदर प्रकल्प रद्द करण्यासंबंधीचा ठराव मांडण्यात येणार आहे. या ठरावाविरोधात आमदार manda mhatre यांच्यासाठी शिवसेना शिंदे गट मैदानात उतरलाय. शिवसेना जिल्हाध्यक्ष किशोर पाटकर यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना पत्र लिहित सदर ठराव रद्द करण्याची मागणी केली असून महासभेत हा ठराव पारित करूनच दाखवा, आम्ही चार दिवसात हा ठराव विखंडित करू असं आव्हान किशोर पाटकर यांनी दिलंय.
गोष्ट विचार करण्यासारखी आहे. काय आत्ताच इलेक्शन झालं आहे, लोकांनी त्यांना एवढं प्रचंड बहुमताने निवडून दिलेलं आहे, सत्तेवर बसवलं आहे आणि फर्स्ट महासभा आहे. पहिल्या महासभेत बघा काय ठराव आणला, तर जनतेसाठी जे मंदाताईंनी मेहनत करून पाठपुरावा करून हॉस्पिटल आणलेलं ते रद्द करा. ही किती लहान विचाराची गोष्ट आहे, चिल्लर गोष्ट आहे, चिल्लर विचार आहे हा, चिल्लर म्हणजे अतिशय वेदनादायक आहेत. त्या जे गोरगरिबांसाठी हॉस्पिटल बनणार होतं, फक्त मंदा म्हात्रेंना शय देण्यासाठी तो तसा ठराव आणला आणि ते हॉस्पिटल कट करायचा प्रयत्न करतात आहेत. म्हणून मी शिंदे साहेबांना पत्र दिलं. वास्तविक तो ठराव पास झाल्यावर विखंडित होतो, पण मी त्यात अजून एक गोष्ट नमूद केली. काय प्रकरण हायकोर्टात हिअरिंग चालू आहे, आज देखील तिची ऑर्डरसाठी आहे मॅटर, मला कंटेम्प्ट पिटिशन दाखल करायचं आहे, म्हणून मी पहिलेच त्यांना वॉर्न केलं, तुम्ही घेतलं तर मी कंटेम्प्ट पिटिशन दाखल करेन. कोणताही खटला कोर्टात प्रलंबित असला काय त्याची चर्चा महासभेमध्ये होऊ शकत नाही, हे सर्व त्या लोकांना माहीत आहे. पण फक्त ते मंदा म्हात्रेंना त्रास देण्याकरता त्यांनी ते मुद्दाम केलेलं आहे. ती झाशीची राणी आहे, ती लढाऊ आहे, ती एकटी पुरून उरेल ह्या लोकांना, पण असं हे होऊ देणार नाही. आणि चॅलेंज देऊन सांगतो, ह्यांच्यात दम असेल तर यांनी तो ठराव पास करून दाखवावा, आम्ही चार दिवसाच्या आत तो विखंडित करून दाखवू.
हे रुग्णालय गोरगरीब जनतेसाठी आणलं होतं. नवी मुंबईच्या जनतेनं एक हाती सत्ता दिली, रुग्णालय रद्द करून त्यांचं हे गिफ्ट देत आहात काय असा सवाल उपस्थित केला आहे. तसेच शेरनी लंगूर का शिकार नाही करती हे लक्षात ठेवून माझ्या नादी लागा असं सज्जड दम आमदार manda mhatre यांनी भरलाय.
हॉस्पिटल हे गोरगरीब जी लोक आहेत यांच्यासाठी मी आणलेलं आहे मेडिकल कॉलेज. आणि जवळ तीन वर्ष तुम्हाला माहिती आहे, सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून ते हॉस्पिटल आज टेंडर पण झालेलं आहे. आणि अशा वेळी महानगरपालिकेची ही पहिली महासभामध्ये ते हॉस्पिटल होऊ नये, रद्द व्हावं म्हणून प्रस्ताव आलेला आहे. ज्या इथल्या मतदारांनी नवी मुंबईच्या आम्हाला भारतीय जनता पार्टीला भरून भरून मतदान केलं आणि एकतर्फा एक हातात आमच्या सत्ता आल्यामुळे कदाचित असं वाटतं या लोकांना तुम्ही ही गिफ्ट देता का हॉस्पिटल कॅन्सल करून? या लोकांच्या काही भावनांचा काही विचार करणार की नाही करणार?
आणि वीस तारखेला मला काय बोलायचं ते मी बोली. आणि शेरनी कभी लंगूर का शिकार नहीं करती है, ये ध्यान में रखो और मेरे नाद में लगो. बीस तारीख को मैं बराबर जवाब दूंगी.
वीस तारखेला होणाऱ्या महासभेत या ठरावावरून सभागृहात मोठा गदारोळ होणार असून याला वनमंत्री ganesh naik आणि आमदार manda mhatre यांच्यातील राजकीय वैराची किनार आहे. त्यामुळे महासभेत रुग्णालय रद्द करण्याचा ठराव संमत होतो का आणि झाल्यास हा राजकीय संघर्ष किती टोकाला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Siddhesh Mhatre, L S Marathi news, Navi Mumbai.